नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी पिंक कलरची सेमी पैठणी वेअर केली आहे. खूप सुंदर असा पिंक कलर आहे आणि त्याला छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे मोरपिसी कलरचा. या साडीची किंमत जरी 900 असली तरी आता ऑफरमध्ये इतकी सुंदर सेमी पैठणी तुम्हाला फक्त आणि फक्त 700ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा येलो कलर, थोडा फ्लॉरोसंट येलो आहे आणि त्याला पण आपण पाहू शकतो की स्काय ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा रेड कलर आणि त्याला पण छान अशी येलो कलरची बॉर्डर दिलेली आहे.
Sorry, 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 sorry.
यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला पण छान अशी पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मजेंटा कलर आणि त्याला पण छान अशी मोरपिसी कलरची बॉर्डर दिलेली आहे. अतिशय लाईटवेट अशी ही साडी आहे. आता इतके सगळे फंक्शन्स आहेत, लग्न चालू असतात आणि आपल्याला काठपदराची साडी हवी असते, बट ती काय म्हणून जड असते किंवा हेवी वाटते म्हणून आपण अवॉइड करतो. पण ही साडी तुम्ही वेअर केल्यावरती तुम्ही अतिशय कम्फर्टेबल असणार आहात, इतकी लाईटवेट आहे. पूर्ण साडी तुम्ही पाहू शकताय, काहीतरी युनिक डिझाईन आहे. पदराच्या वरती आपल्याला डिझाईन पाहायला मिळतंय. युजली ते खाली असतं, पण या साडीची स्टाईल किंवा पॅटर्न थोडा वेगळा आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदराला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे स्काय ब्ल्यू कलरचा आणि पूर्ण साडीवरती आपल्याला असं छोटं बुटीवर पाहायला पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर साडी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या किंवा प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे, तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. फेमस आहे मारुतीचं मंदिर आहे, त्याच्या एक्झॅक्ट बाजूला नारी सारीचं शॉप आहे आणि आता खूप सारे ऑफर चालू आहेत, तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या आवडणाऱ्या व्यक्तींसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.